तुमच्याकडे अनेक म्हणजे आमदार पदाधिकाऱ्यांचे ड्रायव्हरही इसिमियाकी मारून फिरतात, तर असं राज ठाकरेंची व्यक्तिगत आयुष्यातली नक्कल करण्याचं धाडस किंवा तसला अचरटपणा हा कधी अविनाश जाधवने केला नाही आणि तरीही तो त्यांचा लाडका आहे, हे नेमकं काय आहे?
मला ह्याच्या मागचं माझं असं मत आहे की माझे साहेब हे एक महाराष्ट्रासमोरचा एक वेगळं असा एक चेहरा आहे. त्यांना प्रत्येकाला असं वाटतं की मला ह्या माणसासारखं बनायचं, या माणसासारखे कपडे घालायचे आहेत, या माणसासारखे केसाची स्टाईल ठेवायची, या माणसासारखी माझी चष्म्याची फ्रेम असते. पण मी नेहमी म्हणतो ते माझे श्रीराम आहेत आणि मी त्यांचा हनुमंत आहे. सो मी श्रीरामासारखा दिसून कसा चालेल ना? सो मी हनुमंतासारखा वागायचा प्रयत्न करतो.
पण बघा, मी तुमच्या पक्षातले काही कामगार नेते पाहिले, काही युवा नेते पाहिले, ते अगदी जसंच्या तसं, म्हणजे जसं राजसाहेबांची जसे लोक वाट बघत असतात तशी लोकांनी त्यांची वाट बघावी अशी त्यांची अपेक्षा असते. मग ते आल्यानंतर त्यांचेच काही सहकारी खुर्ची सरकवणार वगैरे. हा असला फिल्मीपणा कधी अविनाश जाधवने केला नाही हे मी पत्रकार म्हणून पाहत आलो. पण त्याच वेळेला आगाऊपणा करण्यामध्ये की राज ठाकरे बोलायच्या जवळपास ते वाक्य हवेत विरतं ना विरतं तोच, त्याच्यावर ॲक्शन करण्याची जी काय धावपळ धडपड, त्यामुळे पक्षातही तुमच्यावर एक वेगळी टीका दबक्या आवाजात होत असते. पण ती सगळी बाजूला सारत ज्यावेळेला avinash jadhav पुढे जातोय तर त्या सगळ्या गोष्टींचा किती दबाव असतो आणि किती त्रास होतो,
माझं नेहमी मत आहे की राजसाहेब जे बोलतात ते खरं आहे आणि ते खरं आहे.
म्हणजे काही बोलले तरी.
बट ऑब्वियस जे आत्तापर्यंत ते बोलले, टोल नाका बंद होईल ही संकल्पना या देशात कोणाच्या मनात तरी आली होती का? विचार तरी आला होता की टोल नाक्यासारखी गोष्ट बंद होऊ शकते? आम्हाला 12 वर्ष लागली, 12 वर्षाचा वनवास आम्ही केला, पण 12 वर्षानंतर महाराष्ट्रातले पहिले 67 आणि आता 5 मोठे टोल नाके बंद झाले. झाले की नाही? मी जे आंदोलनं केली त्या प्रत्येक आंदोलनाला सक्सेस आहे. साहेबांनी असं सांगितलं की एअरटेलची टेल खेचा, आम्ही टेल खेचली, त्यानंतर आज तुम्हाला मराठीत ऐकायला येतं की नाही? रेल्वे भरती, साहेबांनी सांगितलं रेल्वे भरतीचा विषय, मी रेल्वे भरतीचं आंदोलन केलं, माझ्यामुळे साहेबांना अरेस्ट झाली, बरोबर आहे. झाल्या ना मराठी स्पर्धा परीक्षेत किंवा रेल्वेच्या भरतीच्या ज्या स्पर्धा असतात त्याच्या जाहिरातीकडे यायला लागल्या ना आपल्या पेपरला. अनेक मुलं आज रेल्वेमध्ये जॉबला मराठी पोरं लागायला लागली. सो आम्ही जे साहेब जे बोलले त्याच्यावर मी जे रिॲक्ट केलं त्याचा फायदा स्ट्रेट जनतेला झाला, सरळ जनतेला त्याचा फायदा झाला, लोकांमध्ये त्याची जनजागृती झाली.